नमस्कार, मी वैभवी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गौरी आगमन. गौरी आगमनाच्या दिवशी संध्याकाळी पाचच्या नंतरचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्याकडे गौरी नसतात, पण माझ्या मैत्रिणीकडे गौरी आगमन होणार आहे आणि त्यांनी मला हळदी कुंकासाठी बोलवलेलं आहे. तिकडे मला हळदी कुंकासाठी जायचं आहे. त्यासाठी मी माझी घरातली कामं आहेत ती आवरून घेत आहे. सकाळी देखील मी माझ्या मैत्रिणीकडे गौरी आगमनासाठी गेलेली होती. त्यानंतर मी माझी घरातली कामं आवरली. आरव स्कूलवरून आल्यानंतर आरवचं आवरावं लागतं. त्यांनी काहीतरी खाऊन घेतल्यानंतर आरव झोपलेला आहे आणि आरव झोपलेला होता तोपर्यंत मी माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम करून घेतलं आणि त्यानंतर सकाळी फरशी क्लिनिंगचं काम बाकी होतं, ते क्लिनिंग करून घेतलं आणि त्यानंतर इथं मी कुकरमध्ये आरवसाठी भात लावलेला आहे शिजण्यासाठी. तर आरव उठल्यानंतर तूपसाखर भात खातो, त्यामुळे मी इथं कुकरमध्ये भात शिजायला लावलेला आहे. आणि त्यानंतर इथं मी पातेल्यामध्ये माझ्यासाठी चहा बनवत आहे. संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी देखील मी थोडासा चहा घेते, कारण चहा पिल्यानंतर मला थोडंसं फ्रेश वाटतं. आधीपासूनच मला सवय आहे चहा घेण्याची, त्यामुळे मी अर्धा कप तरी मी चहा घेत असते संध्याकाळच्या वेळेस. थोडंसं फ्रेश वाटतं आणि कंटाळा जातो. तर त्यानंतर मग चहा बनवल्यानंतर मग मी गॅलरीमध्ये चहा पीत बसलेली आहे. तर असं एकांतात निवांत चहा पिला तर खूप छान वाटतं. स्वतःसाठी असा थोडासा वेळ दिला तर प्रसन्न वाटतं, मन शांत होतं किंवा काम करण्यासाठी आनंद येतो. अशा प्रकारे बघा इथं मी अगदी मस्त अशी चहा पीत बसलेली आहे आणि बाहेर बसल्यामुळे बाहेरच्या जी एक वायर गेलेली आहे त्याच्यावरती कबुतरं, त्याचबरोबर पोपट आलेले आहेत आणि ते पाहत आणि त्यांचा आवाज ऐकत चहा पिण्याचा आनंद खरंच काही वेगळा असतो. तर मी इथं बघू शकता गॅलरीमध्ये कुंड्यांमध्ये काही झाडं देखील लावलेली आहे. अगदी मस्त वाटत आहे, संध्याकाळच्या वेळेस प्रसन्न वाटत आहे. चहा पिऊन झाल्यानंतर मग मी दिवाबत्ती करण्यासाठी घेतलेला आहे. तर इथं मी दिवा लावत आहे, त्याचबरोबर अगरबत्ती लावते. संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान मी दिवाबत्ती करत असते. तर संध्याकाळी दिवाबत्ती केलं तर घरात प्रसन्न वाटतं, छान वाटतं. सध्या गौरी गणपती चालू आहेत, गौरी गणपती आलेले आहेत. तर माझ्याकडे गणपती नाही आणि गौरीही नाही. तर माझ्याकडे जो दररोज मी पूजेमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्याचीच मी इथं पूजा करून घेतलेली आहे आणि इकडे मी छान अशी प्रार्थना म्हणून घेत आहे. तोपर्यंत आरव देखील उठलेला होता. संध्याकाळच्या वेळेस आरव स्पोर्टला जातो. सहा ते सात इतकं आरवला स्पोर्ट असतं. तर मी आरवला स्पोर्टला सोडून आलेली होती. आज गौरी आगमन आहे आणि मी सकाळी साडी घातलेली होती. ती साडी मी नंतर चेंज केली नव्हती. त्या साडीवरती मी आरवला स्पोर्टला देखील सोडून आले. खरंच गाडीवरती साडी घालून जायला नको वाटतं, कारण कुठं चाकामध्ये वगैरे का साडी अडकू शकते. पण तरी देखील मी आरवला साडीवरती सोडून आले.
आणि त्यानंतर मग मी माझं आवरायला घेतलं. आवरून झाल्यानंतर मला हळदी कुंकवासाठी जायचं होतं आणि हळदी कुंकू झाल्यानंतर परत मला आरवला स्पोर्टवरून आणण्यासाठी जायचं होतं. त्यामुळे मी पटपट आवरून हळदी कुंकाला जाणार होते. तर हेअरस्टाईल करून घेतली, म्हणजेच केस विंचरून घेतले आणि त्यानंतर चेहरा थोडासा मॉइश्चराईज केला आणि जास्त काहीच मेकअप मी केलेला नव्हता. अगदी थोडंसंच फाउंडेशन वगैरे लावलं आणि मी पटकन हळदी कुंकासाठी मैत्रिणीकडे गेली. तिथं देखील खूप साऱ्या मैत्रिणी जमा झालेल्या होत्या आणि त्यानंतर मग तिथं हळदी कुंकू झालं. त्याचबरोबर गौरींचं आगमन देखील अगदी मस्त झालं. तर मैत्रिणीने जे हाताने आपण ठसे उमटवतो ना, ते अगोदरच काढून घेतलेले होते. त्याच्यावरती मी फक्त हळदी कुंकू वाहिला आणि मैत्रीण आहे ती बघू शकता तुम्ही गौरींचं आगमन करत आहे. तर अशा पद्धतीने अगदी छान असं गौरी आगमन झालं. तर तिथं गौरी आणताना काय बोलतात ना, हे बऱ्यापैकी कोणाला माहीत नव्हतं. तर मला आणि जी गौरी आणते तिला दोघींनाच आम्हाला माहीत होतं की नाही का गौराई आली, कशाच्या पायी आली, सोन्या मोत्याच्या पायी आली, हे असं म्हणतात. हे देखील आम्ही तिथं म्हणलेलो होतो. त्यानंतर आरवला आणलं स्पोर्टवरून आणि संध्याकाळचा स्वयंपाक आवरून घेतला. स्वयंपाक आवरल्यानंतर संध्याकाळी मला सोसायटीमधल्या गणपती बाप्पाच्या आरतीला देखील जायचं होतं. त्यामुळे मी पटपट घरातला स्वयंपाक आवरला आणि आम्ही संध्याकाळी आरती करायला जाणार होतो. आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.